नमस्कार मंडळी, Nita recipe मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण झटपट असं बटर पनीर बनवणार आहोत. बटर पनीर मसाला. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. 100 ग्रॅम मी ते पनीर घेतलेलं आहे. छोटे तुकडे करून घेतलेत बघा, स्वच्छ धुवून छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 मीडियम आकाराचे कांदे मी कापून घेतलेत बघा चौकोनी आकारामध्ये. तसंच 2 छोटे टोमॅटो कापून घेतले आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे 1 टीस्पून मालवणी मसाला घेतलेला आहे, 1 टीस्पून सांबार मसाला घेतलेला आहे, 1 टीस्पून पावभाजी मसाला घेतला आहे, हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे कांदा घालून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि हे जे मसाले आपण घेतलेत ते सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. ते मी भांडं गरम करत ठेवलेलं, भांडं आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पहिलं तेल घालून घेणार आहोत. साधारणतः 1 टीस्पून एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल याच्यासाठी घालायचं आहे की बटर डायरेक्ट घातलं तर ते करपतं, त्याच्यामध्ये पहिलं आधी तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालेलं आहे आपलं. आता यामध्ये बटर घालायचं आहे. यामध्ये आपण थोडासा कांदा घालणार आहोत. थोडासा कांदा घालायचा आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये जो आपण हा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. हा मसाला त्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालून परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहे. पनीरचे तुकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून हे जे पाणी आहे मसाल्याचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आपल्याला थोडं कमी पाणी वाटतं तर अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला 10-15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं होत आलीत, आपण चेक करू आपलं पनीर शिजलेलं आहे की नाही.
उरलेल्या कोकणचं हे करा. हं, हं, हं.
वाव, आपलं पनीर शिजलेलं आहे.
गौरी तुमच्या घरात आहे?
पनीर शिजायला काय जास्त वेळ लागत नाही.
वरती घरात लागेल.
हे बघा, आपण चेक करू जरा.
काम.
वा वा वा, छान पनीर आपलं शिजलेलं आहे. छान असा बटर पनीर मसाला आपला तयार झालेला आहे.
हां हां.
बघा कलर किती छान आलेला आहे बघा.
हो. नाही, 15 ऑगस्टला पण आम्ही पण 15, 16, 17, 15, 16, 17 3 दिवस मला सुट्टी आहे.
आता आपण काय करू, थोडासा गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद करून त्यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत
3 दिवसात मी पण मी ते खरेदीला मी 3 दिवसात जाणार.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
पण त्याच्यामध्ये.
छान हॉटेलसारखा झटपट असा बटर पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. तर मग मंडळी, ही बटर पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर Nita recipe मराठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.